आता हे एकाच व्यक्तीचं ऐकतील, ते म्हणजे माझ्या ताईचं. ती आई लगेच आपल्या मुलीकडे जाते, बाळा ग सकाळी बाबांचं माझं भांडण झालंय ग, बाबा रागवलेत माझ्यावरती, बाबाने जेवण नाही केलं. छोटीशी मुलगी असते, बापाच्या जवळ जाते, बाबा उठा ना बाबा, अहो जेवण करून घ्या. पण बाप ऐकत नाही. मुलगी सांगते, बाबा तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभावच असा आहे हो, तिच्या मनामध्ये काही नाही, बाबा उठा ना बाबा, आपण जेवण करा. पण बाप ऐकत नाही. छोटी मुलगी सांगते, हे बघा बाबा तुम्ही जेवला नाहीत ना, तुमची ताई सुद्धा जेवणार नाही. बापाला भीती वाटते का रे, माझी मुलगी म्हणजे माझं प्रेम आहे, माझी मुलगी म्हणजे माझं काळीज आहे. आज माझी मुलगी माझ्या घरामध्ये आहे ना, मला काही फरक पडत नाही, पण हीच माझी मुलगी उद्या परक्याच्या घरी निघून जाईल आणि जेव्हा केव्हा त्या ठिकाणी मला आठवेल ना माझी मुलगी उपाशी राहिली, याचा पाप मला लागेल. त्या पापाला बाप घाबरतो. दोघे उठतात, जेवण करायला बसतात. तिला वाटतं अरे माझा बाप रागावलेला आहे, मी एकच ताट बनवावं, दोघांनी एकत्र जेवण करावं. पण तोच बाप त्याच मुलीला आपल्या ताटामध्ये एकत्र जेवण करू देत नाही. याचा अर्थ काय? बाप म्हणले की माझ्या संग जेवू नको, जाशील पर घरा वेडी माया लावू नको. ताई आज माझ्या घरामध्ये आहेस का तू, उद्या परक्याच्या घरी निघून जाशील, पर घरी जाशील बाई. जेव्हा मी जेवण करायला बसेल मला तुझी आठवण होईल. बाप तिला जेवण करू देत नाही, मुलगी उपाशी झोपते. पण ऐका, बापा म्हणले की लेक उपाशी निजली, उठ उठ ग आता साखर तुपात भिजली. हो बाप म्हणे की लेक साखरेचे पोते, माझ्या ग नशिबाला जामीन कोण होते. बाप म्हणे की माझ्या नावाला सांभाळ, शेणाच्या पाठीला नाही लागत चंगळ. इतकं प्रेम करणारा आपल्या जीवनामध्ये आपला बाप असतो. कैलासवासी.